संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता तिसरी सराव पेपर क्रमांक एक सन दोन हजार पंचवीस या पेपरमधील आपण आज इंग्रजी या विषयाची अचूक उत्तर उत्तरसूची पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एकावन्न. Choose the incorrect pair from the given alternatives. दिलेल्या पर्यायापैकी चुकीची जोडी निवडा. पर्याय एक व्हल्चर, इथे गिधाडचं चित्र दिलेलं आहे. व्हल्चर म्हणजेच गिधाड, हे जोडी बरोबर आहे. डव, डव म्हणजे कबूतर. पॅरट, पॅरट म्हणजे पोपट, ही पण जोडी योग्य आहे. क्रेन, क्रेन म्हणजे बगळा, परंतु इथे चित्र दुसरे दिले आहे, त्यामुळे हे ही जोडी चुकीची आहे. त्यामुळे याचं उत्तर येणार पर्याय क्रमांक चार. प्रश्न बावन्न. Arrange the following words in their proper alphabetical order. दिलेले शब्द वर्णानुक्रमे मांडा. A fish, B fan, C flower, D fruit. ही शब्द जर आपण वर्णानुक्रमे मांडली तर ह्याचा क्रम वर्णानुक्रम असा येणार. अगोदर एक नंबरला फॅन हा शब्द येणार, दोन नंबरला फिश हा शब्द येणार, तीन नंबरला फ्लावर हा शब्द येणार व चार नंबरला फ्रूट हा शब्द येणार. त्यामुळं हे हा पर्याय असलेला पर्याय पाहूया. पर्याय एक ए बी सी डी, पर्याय दोन बी ए सी डी, पर्याय तीन बी ए डी सी, पर्याय चार बी सी ए डी. त्यामुळे याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न त्रेपन्न. Choose the correct preposition. योग्य शब्दयोगी अव्यय निवडा. Reema is sitting dash dash Ritika and Geeta. पर्याय एक अमंग, पर्याय दोन बिटवीन, पर्याय तीन फ्रॉम, पर्याय चार ॲट. अमंग, अमंग म्हणजे च्यामध्ये. जेव्हा जास्त दोनपेक्षा जास्त व्यक्ती व्यक्ती असतात त्यामध्ये जेव्हा आपण एखादी व्यक्ती बसलेली असते किंवा एखादी व्यक्ती आत असते तेव्हा त्याला अमंग म्हणतात. बिटवीन, जेव्हा दोन व्यक्तीच्या मध्ये एखादी व्यक्ती बसलेली असते तेव्हा बिटवीन हे शब्दयोगी अव्यय वापरतात. त्यामुळे इथे रिकाम्या जागी बिटवीन हे शब्दयोगी अव्यय योग्य ठरेल. फ्रॉम म्हणजे पासून, ॲट म्हणजे च्याकडे. त्यामुळे ह्याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौपन्न. Choose the wrong pair of the following. चुकीचा पर्याय निवडा. पर्याय एक बर्ड काईट. बर्ड म्हणजे पक्षी, काईट घार या पक्षीला काईट असे म्हणतात. पर्याय दोन वाईल्ड ॲनिमल जंगली प्राणी वुल्फ, ही पण जोडी योग्य आहे. पर्याय तीन व्हेजिटेबल, व्हेजिटेबल म्हणजे भाजी. ब्रिंजल, ब्रिंजल म्हणजे वांगी, ही पण जोडी बरोबर आहे. पर्याय चार pet animal fox, pet animal म्हणजे पाळीव प्राणी, फॉक्स म्हणजे कोल्हा. त्यामुळे ही जोडी चुकीची असणार आहे.
प्रश्न पंचावन्न. Choose the correct word related to the given words register. दिलेल्या शब्दाशी संबंधित शब्द निवडा. स्कूल, टीचर, स्टुडंट, बुक्स ही सर्व शब्द स्कूल म्हणजे शाळेशी निगडीत आहेत. तर आता पर्याय पाहूया. पर्याय एक किचन, पर्याय दोन पॉटर, पर्याय तीन स्टेबल, पर्याय चार लायब्ररी. किचन म्हणजे स्वयंपाकघर, पॉटर म्हणजे कुंभार, पर्याय तीन स्टेबल म्हणजे तबेला, पर्याय चार लायब्ररी. लायब्ररी हे शाळेशी संबंधित आहे, त्यामुळे अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक चार. प्रश्न छप्पन. Select the correct rhyming words for the given object. दिलेल्या वस्तूशी यमक जुळणारा शब्द कोणता? आता चित्रामध्ये आपल्याला तो कुलूपचे चित्र दिसलेले आहे, त्याला इंग्रजीमध्ये लॉक असे म्हणतात. एल ओ सी के ह्याचा उच्चार लॉक असा होतो. पर्याय एक फॉल्क, पर्याय दोन टॉक, पर्याय तीन लेक, पर्याय चार लुक. तर लॉक या शब्दाशी यमक जुळणारा शब्द आपल्याला पर्याय पाहिले असता पर्याय क्रमांक दोनमध्ये टॉक हा दिसून येतो, त्यामुळे याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सत्तावन्न. Find the odd word. विसंगत पर्याय निवडा. एक नी, दोन थाय, तीन आर्म, चार अँकल. तर पर्याय पाहिले असता आपल्याला नी, थाय व अँकल ही सर्व आपल्याला पायाचे भाग दिसतात. तर आर्म, आर्म म्हणजे बाहू हा विसंगत पर्याय आढळून येतो, त्यामुळे अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन. प्रश्न अठ्ठावन्न. Choose the correct contracted form of the underline word from the sentence. दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे संक्षिप्त रूप कोणते? इथं वाक्य बघा, I can not do this again. तर अधोरेखित केलेले शब्द आहे can not. पर्याय पाहूया. कांट, पर्याय क्रमांक दोन सी ए, इथं ए नंतर ऑपोस्ट्रोफी दिलेली आहे, त्यामुळे हे चुकीचं असणार. पर्याय क्रमांक तीन C A N, N N नंतर ऑपोस्ट्रोफी टी, परंतु इथं आपल्याला सी ए एन टी हे अचूक अचूक त्याचे संक्षिप्त रूप असणार आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये बघा सी ए एन टी, टीच्या नंतर अपॉस्ट्रोफी आहे, त्यामुळे हे पण चुकीचे. तर ह्याचं योग्य रूप असते सी ए एन टी. तर हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एकमध्ये दिसून येईल, त्यामुळे ह्याचं अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ. Choose the mismatched pair of the following. चुकीची जोडी निवडा. पर्याय एक डॉग बीच, दोन हॉर्स मेअर, तिसरा डिअर व्हिक्सन, चौथा शीप इव्ह. तर याची चुकीची जोडी आहे डिअर व्हिक्सन. डिअर बरोबर इथं आपल्याला ड डी ओ ई हा शब्द असेल तर ही जोडी योग्य ठरली असती. त्यामुळेच उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन. प्रश्न साठ. Choose the correct sound word of the given word. योग्य ध्वनिदर्शक शब्द निवडा. स्नेक्स, पहिला एक बज, दुसरा साईन, तिसरा हिस, चौथा एल्प. तर याचं अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन. प्रश्न एकसष्ट. Select the correct option for seeking permission. परवानगी मागण्यासाठी योग्य वाक्य निवडा. पर्याय एक, I am going for a picnic. पर्याय दोन, Can I go for a picnic? पर्याय तीन, I am not going for a picnic. पर्याय चार, I went for a picnic. याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न बासष्ट. Fill in the blank using the correct article. रिकाम्या जागी योग्य उपपद भरा. Neha saw dash dash elephant in a zoo. Elephant या शब्दाची सुरुवात ई या स्वराने झालेली आहे, त्यामुळे याच्या अगोदर येणारे उपपद हे ॲन असायला हवे. तर पर्याय पाहूया. पर्याय एक ए, दोन नो आर्टिकल, तीन द, चार ॲन. त्यामुळे याचं अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक चार. प्रश्न त्रेसष्ट. Complete the puzzle. कोडे पूर्ण करा. तर इथं आपल्याला एक कोडे दिलेले आहे. रिकाम्या जागी कोणते अक्षर घातले असता ही शब्द अर्थपूर्ण होतील? तर आता पर्याय पाहूया. यस, दुसरा आर, तीन ई, चौथा एन. तर इथे आपण आर हे अक्षर घातले असता R B E A R bear हा एक अर्थपूर्ण शब्द होतो. आर ए टी हा पण अर्थपूर्ण शब्द होतो. T E A R tear हा पण अर्थपूर्ण शब्द होतो. त्यामुळे अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चौसष्ट. Solve the riddle. कोडे सोडवा. I am a faithful animal. I carry heavy load on my back, but people compare me with a foolish person. Who I am I? एक हॉर्स, दुसरा मेअर, तीन एलिफंट, चार डॉंकी. याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक चार डॉंकी. प्रश्न पासष्ट. How many letters should be capital in the given sentence? खालील वाक्यात किती अक्षरे कॅपिटल पाहिजेत? I live in Aurangabad. तर या वाक्यामध्ये आपल्याला आय हे वाक्याची सुरुवात कॅपिटल नव्हती, त्यामुळे आय हे कॅपिटल असायला हवे. औरंगाबाद, औरंगाबाद हे शहराचे नाव आहे, ह्याचे पण सुरुवातीचे अक्षर हे कॅपिटल हवे.
त्यामुळे ही दोन अक्षरे कॅपिटल हवेत. तर पर्याय पाहूया. पर्याय एक तीन, पर्याय दोन एक, पर्याय तीन शून्य, पर्याय चार दोन. त्यामुळे याचं अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक चार.